मित्रांनो, मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध असलेला अभिनेता आमिर खान लग्नाच्या बाबतीत मात्र नेहमीच चर्चेत असतो. त्याच्या 60व्या वाढदिवसा दिवशी त्याची नवीन गर्लफ्रेंड गौरी स्प्रॅटची ओळख करून दिली आणि त्यानंतर एकच चर्चा सुरू झाली. गौरी ही आमिर खानची तिसरी गर्लफ्रेंड असून हे दोघेही गेल्या 1.5 वर्षापासून एकत्र राहत आहेत. गौरीला 6 वर्षाचा मुलगा आहे आणि ती आमिर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्येच काम करते. आमिरच्या या नव्या नात्याला त्याच्या मुलांनी आणि कुटुंबियांनीही मान्यता दिली असल्याची माहिती स्वतः आमिर खान यांनी दिली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आमिर खान यांनी 1986 साली रीना दत्त यांच्याशी लग्न केलं. त्यांच्यापासून त्यांना 2 मुली आहेत. 16 वर्षानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. आमिर खान यांनी नंतर किरण राव यांच्यासोबत लग्न केलं आणि त्यांच्यापासून त्यांना एक मुलगा आहे. 2021 साली किरण राव आणि आमिर खान हे वेगळे झाले. त्यांच्यात कोणतेही मतभेद नसून त्यांनी कौटुंबिक नाते जपले आहे. त्यानंतर आता गौरी स्प्रॅट सोबतच्या संबंधावर आमिर खान यांनी काही खुलासे केले आहेत. हे दोघेही एकमेकांना गेल्या 25 वर्षापासून ओळखतात आणि गेल्या 1.5 वर्षापासून एकमेकांसोबत राहतात. गौरी सोबत असताना आपल्याला एकदम मस्त वाटतं, असं आमिर खान यांनी म्हटलंय. आपल्या या नव्या नात्यावर कुटुंबियांनी आणि मुलांनी आनंद व्यक्त केलाय. हे नातं त्यांनी स्वीकारल्याचं आमिर खान म्हणतात. गौरी स्प्रॅट ह्या अँग्लो इंडियन असून त्यांचे वडील तमिळ ब्रिटिश तर आई पंजाबी आयरिश वंशाच्या आहेत. त्या बंगळुरूमध्ये राहतात आणि आमिर खान प्रोडक्शन कंपनीमध्ये काम करतात. आमिर खानने त्यांच्या नव्या गर्लफ्रेंडची ओळख या आधीच सलमान आणि शाहरुख खान सोबत करून दिल्याची माहिती आहे. आमिरच्या 60व्या वाढदिवसानिमित्त शाहरुख आणि सलमान खान एकत्र भेटल्याची माहिती आहे. दरम्यान आमिर खान आणि सलमान खान हे त्यांच्या अंदाज अपना अपना या चित्रपटाच्या दुसऱ्या भागात एकत्र काम करणार आहेत. आमिर खान यांना विचारण्यात आलं की ते गौरी स्प्रॅटसाठी सिक्युरिटी ठेवणार आहेत का? यावर सुपरस्टारनं सांगितलं की त्यानं हे आधीच केलं आहे. तो म्हणाला की मी हे आधीच करून ठेवलंय, पण फक्त माझ्या स्वतःच्या शांतीसाठी आहे. गौरी स्प्रॅटची माझ्याशी ओळख करून देताना आमिर म्हणाले की मी अशा व्यक्तीच्या शोधात होतो जिच्यासोबत मी शांत राहू शकेल, जी मला शांतता देऊ शकेल आणि ती हीच आहे. गौरी आणि मी 25 वर्षापूर्वी भेटलो होतो आणि आता आम्ही जोडीदार आहोत. आम्ही एकमेकांबाबत खूप सिरियस आणि कमिटेड आहोत. आम्ही 1.5 वर्षापासून एकत्र आहोत. गौरी स्प्रॅटशी लग्न करण्याच्या प्रश्नावर आमिर खान म्हणतात, मला माहित नाही की मला वयाच्या 60व्या वर्षी लग्न शोभेल की नाही. माझी मुलं आनंदी आहेत. मी भाग्यवान आहे की माझं माझ्या पूर्वाश्रमीच्या पत्नींशी देखील इतके चांगले संबंध आहेत. आणि या अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.